मराठवाड्यामध्ये भाजपनं काँग्रेसला एक मोठा धक्का दिलाय. जालन्यातले काँग्रेसचे माजी आमदार Kailas Gorantyal आज भाजपत प्रवेश करणार आहेत आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये गोरंट्याल यांचा हा पक्ष प्रवेश होणार आहे. गोरंट्याल यांच्यासह अनेक पदाधिकारी सुद्धा प्रवेश करणार असल्याची माहिती कळतीये. त्यामुळे एक मोठं शक्ती प्रदर्शन मराठवाड्यातलं पाहायला मिळणार आहे. जालन्यातून शेकडो समर्थकांसह आता गोरंट्याल मुंबईकडे रवाना झालेले आहेत आणि आगामी महापालिका निवडणुकीमध्ये Jalna महापालिका निवडणूक ही भाजपनं स्वबळावर लढण्याचा आग्रह आपण वरिष्ठांकडे धरणार असल्याचं गोरंट्याल यांनी सांगितलंय. तेव्हा भाजपनं महापालिका निवडणूक स्वबळावर लढवावी हे माझं वैयक्तिक मत असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
आम्ही आज Jalna टू बॉम्बे आज आमची एक गाडींचा ताफा जातोय. काल काही आमचे लोक गेले, आज आणखी काही लोक जाणार आहे. बघा, आज आपला दुपारी 3 वाजताचा प्रवेशाचा टाइम ठरला आहे माननीय जलसम्राट माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांचा, आणि यांच्यासोबत आमचे जेवढे आजी माजी सगळे नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे सगळे पदाधिकारी एवं आमच्या पक्षाचे जेवढे आमच्या सोबत आज आले सगळे पदाधिकारी, आज 3:30 ते 4 वाजेपर्यंत आमचा भाजपमध्ये ऑफिशियली प्रवेश होऊन जाणार.
याच घडामोडी संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याबरोबर जोडले जात आहेत. ओम, निश्चितच ही एक मोठी राजकीय घडामोड आहे. मराठवाड्यामध्ये काँग्रेसला धक्का देत भाजप आपलं बळ वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणूनच गोरंट्याल यांच्या पक्षप्रवेशाकडे विशेष लक्ष आहे. काय नेमके तपशील?
अनुपमा, मराठवाड्यातल्या काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते, खरं तर जालन्यातले काँग्रेसचे एकमेव मोठे नेते, ज्या जालन्यामध्ये काँग्रेसचं काही काळ मोठं वर्चस्व होतं, त्या जालन्यातले काँग्रेसचे मोठे नेते जे सलग 3 टर्म विधानसभेचे आमदार राहिले, ज्यांनी Jalna नगर परिषदेवरती अनेक वर्ष सत्ता गाजवली, जवळपास 28 ते 30 नगरसेवक ज्यांच्या नेतृत्वाखाली कायम निवडून येत आले, ते Kailas Gorantyal आज दुपारी भाजपमध्ये प्रवेश करतायत. आधी विलासराव देशमुख आणि त्यानंतर अशोक चव्हाण या काँग्रेसच्या 2 माजी मुख्यमंत्र्यांचे अतिशय निकटवर्तीय समजले जाणारे गोरंट्याल हे गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमध्ये नाराज होते. सातत्यानं ते या संदर्भात आपली नाराजी पक्ष नेतृत्वाकडे व्यक्त करत होते. अंतिमतः भाजपच्या नेत्यांसोबत झालेल्या चर्चेनंतर आज दुपारी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांचा हा प्रवेश भाजप प्रदेश मुख्यालयामध्ये पार पडेल. त्यासाठी जी काही सगळी रणनीती आहे ती आखण्यात आलेली आहे. विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर यामध्ये गोरंट्याल यांचा प्रवेश हा खूप महत्त्वाचा मानला जातोय, कारण 2029च्या दृष्टिकोनातून भाजप प्रत्येक मतदारसंघामध्ये जिथे भाजपचा आमदार नाहीये त्या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर जो उमेदवार राहिला त्याला भाजपमध्ये घेण्याचा भाजपकडनं प्रयत्न केला जातो. या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं असेल तर अनेक नेते गेल्या काही दिवसांमध्ये मराठवाड्यातून काँग्रेसमधून भाजपमध्ये आले होते. जर दुसरा मुद्दा आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी येत्या काळामध्ये शिवसेनेला सुद्धा कुठेतरी या निमित्तानं आव्हान उभं राहू शकतं, कारण Kailas Gorantyal हे शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवत होते आणि त्यांना त्यांनी पराभूत अनेक वेळेला केलेलं सुद्धा आहे.
जी होय.
गेल्या निवडणुकीमध्ये Kailas Gorantyal यांचा पराभव झाला. तिसरा इंटरेस्टिंग महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदे यांचं बंड झालं तेव्हा खऱ्या अर्थानं जी एक घोषणा राजकीय पक्षांकडून दिली जाते 50 खोकेच्या संदर्भातली, ती त्या घोषणेचे जनक सुद्धा Kailas Gorantyal यांना मानलं जातं. त्यामुळे या सगळ्या अर्थांनी महत्त्वपूर्ण असलेले Kailas Gorantyal आज आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे जालन्यामध्ये इथून पुढे भाजप विरुद्ध शिवसेना हा संघर्ष आणखीन जोरात होण्याची शक्यता महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या दृष्टिकोनातून निर्माण झाली. त्यामुळे गोरंट्याल यांच्या पक्षप्रवेशानंतर नेमकं काय घडतंय आणि जालन्यात त्याचे काय पडसाद उमटतायत हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. अनुपमा,
अगदी विरोधकांना धोबी पछाड देत असताना अंतर्गत सुद्धा एक शह देण्याचा प्रयत्न यामधून होतो आहे, असं खरं तर या घडामोडीकडे बघावं लागणार आहे. ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee 24 Taas.